जय महाराष्ट्र. बिग बॉस मराठीचा आजचा भाग खूप खतरनाक झालेला आहे. तो म्हणजे आज आहे विकेंडचा वार. रितेश सरांनी घरच्यांची खूप खेचले, ते म्हणजे अरबाज आणि आर्याची जास्त करून. अरबाज आहे की आपण पाहिलं असेल, अरबाज बी टीम पुढे नाटक करतोय की मी तिला लाईक नाही करत किंवा मी ती अशी बोलत नाही, मी तिची अशी खेचली तशी खेचली. पण प्रत्यक्षात त्याने बाथरूममध्ये जाऊन निकीने आणि अरबाजने वेगळंच बोललेत, हे आपण पण पाहिलं. आणि इकडे येऊन टीमला तो वेगळंच सांगत होता. हा, बऱ्याचशा गोष्टी त्याने खऱ्या सांगितल्या, पण काही गोष्टी खूप खोट्या सांगितल्या जेणेकरून ह्यांच्यावरती विश्वास बसावा. पण वैभवला पण संशय आलेला आहे थोडासा की तो पण निकीकडे बघून थोडासा हसतो वगैरे. आणि त्याच्यानंतर निकीने पण सांगितलं काही, पण काही वाढवून पण सांगितलं अभिजितला येऊन की अरबाज आला, अरबाज असा केला तसं केलं. हा, बऱ्यापैकी निकीने खरं सांगितलं, पण बऱ्यापैकी 20% तरी खोटं सांगितलं. ते म्हणजे खोटं म्हणजे थोडंसं वाढवून सांगितलं निकीने. आणि अरबाज चक्क खोटं बोलतोय, मी निकीशी नाही बोललो, निकीला सांगितलं की आपण इथे स्टॉप करूया, पण त्याने सॉरी मागितले हे पण नाही सांगितलं. आणि जान्हवीने जेव्हा अरबाजला विचारलं की तू सॉरी वगैरे बोललास का, तर ती तो चक्क नाही बोलतोय. तर रितेश सरांनी आता खरं खोटं करण्यासाठी जे चक्रव्यूह त्यांची रूम आहे ती ओपन केले, म्हणजेच की जे कोणी चुगली करते, जे कोणी पाठीमागं बोलते ते समोर दाखवण्याचा आता प्रयत्न करणार आहेत ते रात्रीच्या भागामध्ये. आता तुम्ही पाहचालच. आणि त्याच्यानंतर आर्याची पण खूप कान उघडणी केली, जे की आर्या पण आपण पाहिलं असेल खूप छान खेळते, मध्ये मध्ये तिच्यात आहे तेवढी क्षमता ए टीम बरोबर भिडण्यासाठी, पण ती काय माहिती त्यांच्याशीच बोलण्याचा जास्त सहवास ठेवण्याचा प्रयत्न करते आणि फक्त निक्की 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 निक्कीलाच उत्तर देण्याचा प्रयत्न करते. कारण निक्की हा गेम नाहीये तिच्यासाठी. तिला एवढं सांगायचं की घरामध्ये आहे तो टास्क खेळ, बिंदास भीड. ती उलट आता असं झालं की अरबाजला वैभवशी चांगलं बोलण्याचा किंवा जान्हवीशी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते, फक्त निकीचा विषय घेऊन बोलत असते. त्यामुळे ती काही चांगला गेम खेळत नाही आर्या, स्टँड पण घेत नाही. तुम्ही रात्रीच्या भागामध्ये पण पाहिलं असेल की जेव्हा कॅप्टन्सी टास्क चांगला होता, एवढा मोठा चान्स जो तिला संधी मिळालेली तो तिनं गमावला. तिला कोणाला कॅप्टन बनवायचं होतं किंवा तिच्या मनात काय होतं, डोक्यात काय होतं, खरंच काय नाही माहिती. पण खूप राग आलेला रात्रीच्या भागामध्ये तिचा, की जेव्हा ती सहज बोलते की मी गेम नाही खेळला. गेम तर खेळली ना, फक्त कॉईन्स थोडेसे कमी आलेले. डीपी दादाने ठीक आहे, साहजिक आहे डीपी दादाचे कॉईन जास्त होते, पण तू खेळली ना. निक्कीवाणी तू तर नाही बोलली भित्रीवाणी मी नाही जाणार की मला ट्रॉमा आहे वगैरे भीती ह्याचा अंधाराचा, पण खूप खराब खेळली आहे. आणि रितेश सरांनी खूप छान तिची कान उघडणी केली पहिली गोष्ट, आणि खरंच खूप भारी वाटलं तिची कान उघडणी केली. आणि तुम्ही पण पाहिलं असेल निखिल आणि अभिजितला एकटं पाडलं गेलं होतं, जे अभिजित मध्ये चेंगरत होता निकीच्या आणि सगळ्या घरातल्या कंटेस्टंटच्या मध्ये. तेव्हा अभिजित वाट बघत होता I think तो रितेश सरांच्या हेजी. आणि जेव्हा रितेश सर अरबाजची कान उघडणी करतात तेव्हा अभिजित त्याला बोलतो की आता झाले का कान लाल तुझे, किंवा गाल लाल असं काहीतरी बोललाय तो. आणि आता बघायचं आहे आपल्याला की काय होणार आहे चक्रव्यूह रूममध्ये, जेणेकरून त्या रूममध्ये गेल्यानंतर बहुतेक अरबाजच्याच चुगल्या, जे निक्कीला जाऊन वेगळं बोलतोय, इथं येऊन वेगळं बोलतोय, तो कान उघडणी करणार आहे. आणि पहिली गोष्ट टीम बीचं मला काही सुद्धा पटलेलं नव्हतं. टीम बी अरबाज जेव्हा टीम ए बी एकत्र झाल्या, निक्की वेगळी झाली, अभिजित वेगळं झालं, त्यानंतर आहे ना फक्त अभिजितचे हे जे सॉरी अरबाजचे चेले झाले सगळे. तुम्हाला असं नाही वाटलं का की सगळे चेले झाले की अंकिताशिवाय? अंकिता पण अभिजित किती छान असं पॅडी दादा स्टँड घेत होते, आणि अजिबात स्टँड नाही घेतला, फक्त त्या अरबाज सोबतच बोलायचं, गॉसिप करायचं, ह्यांचा प्लॅन वगैरे काहीच नाही. त्यांनी पहिली गोष्ट मला तर असं वाटतं की अरबाजने अभिजितला तोडलं टीम बी पासून, आणि टीम बीला पण समजायला पाहिजे की अभिजितने पण खूप छान असं स्टँड घेतलेले आहेत, पॅडी दादा, डीपी दादा, शिवाय अंकितानं जास्त केलं हे. आणि हे खरंच नाही पटलं कोणाला, कारण अंकितानं वगैरे त्यांचं काही भांडणं हो काही हो, फक्त ह्यानी ह्यांचा ग्रुप सेफ राहायला पाहिजे होता आणि व्यवस्थित राहायला पाहिजे होतं. हे फक्त त्यात मिसळले गेले, ह्यांना काहीच समजलं नाही हे काय केलं. ह्या वीकमध्ये खरंच बोरिंग वीक होता, फक्त टास्कमध्ये थोडीशी मज्जा आली, जेणेकरून थोडीशी अंकितानं पण थोडंसं भारी केलं की आमच्या मनासारखं केलं की पाय खेचला घनश्यामचा. आणि वर्षाताई पण खूप छान खेळल्या आणि खरंच घरातल्यांचं थोडं भारी वाटतं की बाबा त्यांनी थोडासा विचार करून वर्षाताईला कॅप्टन बनवलं आणि खरंच भारी वाटलं. आणि निक्कीने आता निक्की आणि जेव्हा विकेंडचा वार आता होईल, जेव्हा कान उघडणी करतात आता आर्याची आणि अरबाजची, त्याच्यानंतर काय होणार आहे खरंच नाही माहिती. कारण पाठीमागच्या विकेंडच्या वारमध्ये जेव्हा निक्कीला दाखवलं होतं चक्रव्यूह रूममध्ये जाऊन की तुझ्या पाठीमागं काय काय गॉसिप करतात, त्याच्यानंतर निक्की खूप चेंज झाली किंवा सत्यानाश झाला टीम एचा. आणि आत्ता ह्या भागामध्ये जेव्हा चक्रव्यूह रूममध्ये जातील, जेव्हा गॉसिप सांगतील, पाठीमागं चुगल्या सांगतील, जे पाठीमागचं काय बोलतात ते जेव्हा ते प्रत्यक्ष समोर दाखवतील तेव्हा काय होईल आता खरंच नाही माहीत. टीम ए ए राहते का टीम बी अलग राहते पहिल्यासारखी, का ते वेगळं होते, टीम अलग अलग बनतील किंवा हाय असंच राहील किंवा भांडणं हाय असेच चालू राहतील, माहीत नाही. तर आत्ताच्या भागामध्ये आपण आजच्या भागामध्ये पाहणारच आहोत ती पण गोष्ट. आणि अंकिता पण थोडीशी चांगली खेळली, वर्षाताई पण चांगल्या खेळल्या, पण अंकिता एक चुकी केली पॅडी दादा, अंकिता आणि डीपी दादाने की त्यांनी अभिजितला सोडायला नाही पाहिजे होतं. आणि अभिजितनं पण थोडीशी चुकी केली की बाबा ह्या सगळ्यांचं पाठीमागं सारून त्यानं फक्त निकीचा स्टँड घेतला, हे करायला नाही पाहिजे होतं. आणि मी पण वेट करते आजच्या भागामध्ये रितेश सरांनी काय काय केले. एवढं आहे की अरबाजची आणि आर्याची कान उघडणी केली आहे आणि त्यानंतर कोणाकोणाची कान उघडणी होणार आहे आपण पण पाहणारच आहोत.
चला तर इथंच थांबते, पुन्हा एकदा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. आणि हा आजचा भाग पण पाहायला विसरू विसरू नका, कारण मला विकेंडचे भाग खूप आवडतात, सगळ्यांनाच आवडतात. सगळ्यांना आतुरता लागलेली असते की रितेश सर काय बोलतात आणि काय नाही. आणि खरं तर ते जनताच्या मनामध्ये जे प्रश्न पडलेले असतात, जनता मनामध्ये जो राग असतो, तेच रितेश सर त्यांच्यासमोर नेऊन ठेवतात. आणि खरंच खूप भारी वाटतं आणि प्राऊड वाटतं की रितेश सर एवढे भारी स्टँड घेतात. आणि मला पण भारी वाटतं की बाबा ते हां चांगले त्यांनी हँडल करतात. चला तर भेटूया नंतर एका व्हिडिओमध्ये.